बातमी Chhatrapati Sambhajinagarमधून. Chhatrapati Sambhajinagarमध्ये जलसंधारण विभागाच्या परीक्षेत झालेल्या पेपर फुटीच्या निषेधार्थ विद्यार्थ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत निदर्शनं केली आहेत. Chhatrapati Sambhajinagarच्या वाल्मिकीनगर परिसरामध्ये हे आंदोलन सुरू आहे. नुकत्याच पार पडलेल्या जलसंधारण अधिकारी गट ब पदाच्या परीक्षेत अमरावती इथल्या परीक्षा केंद्रावरती गैरप्रकार आढळून आल्याचा आरोप परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी केलाय. तसंच पार पडलेली जलसंधारण विभागाची परीक्षा रद्द करून ती नव्यानं घेण्यात यावी अशी मागणी या विद्यार्थ्यांची आहे.
सरकार बेरोजगारीचा आपल्यावरचा असणारा ठपका मिटवण्यासाठी नोकर भरती करतंय, परंतु प्रत्येक नोकर भरतीमध्ये भ्रष्टाचार होतोय, अधिकारी वशिलेबाजी करतात. तलाठीचा पेपर फुटला, कनिष्ठ अभियंताचा पेपर फुटला आणि आता डब्ल्यूसीडीचा पेपर फुटला. पण डब्ल्यूसीडीच्या पेपरमध्ये अक्षरशः साक्षात हॉल तिकीटवर अधिकाऱ्यांना, विद्यार्थ्यांना, श्रीमंत घरच्या विद्यार्थ्यांना प-, प-, उत्तर पुरवलेले ते पुरावे भेटलेत. मग सरकार त्यांच्यावर कारवाई का करत नाही, हा आमचा प्रश्न आहे. आमची मागणी आहे की डब्ल्यूसीडी मध्ये पेपर फुटी झालेली आहे, त्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. त्या परीक्षेचं नोटिफिकेशन दोन दिवसामध्ये निघालं पाहिजे, परीक्षा रद्द झाल्या पाहिजे आणि दोन महिन्याच्या आत या डब्ल्यूसीडीचे पेपर पुन्हा घेण्यात आले पाहिजे.
आम्ही आ- आम्ही मागच्या वेळेस निवेदन दिलं होतं, त्या निवेदनावर काही अ, तोडगा निघाला नाही. आज आम्ही आंदोलन केलंय. याच्या याच्यावरही जर एक्झाम कॅन्सल होऊन रिशेड्यूल जर नाही जर झाली तर आम्ही आमरण उपोषणाला किंवा साखळी उपोषणाला आम्ही बसणार आहोत. ते पण इ- इथं डब्ल्यू सी डीच्या दारामध्येच बसणार आहोत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.